नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. गणपती बाप्पांच्या कृपेने आजचा दिवस तुमचा शुभ जावो हीच गणपती बाप्पांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर आज आहे बुधवार आणि आज आहे संकष्ट चतुर्थी. प्रत्येक महिन्यात संकष्ट चतुर्थी ही येत असते. संकष्ट चतुर्थीचे व्रत हे गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी हे व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. संकष्ट चतुर्थी ही सर्वात मोठी किंवा महत्त्वाचा दिवस मानला जातो. संकष्ट चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी होय. जो व्यक्ती मनोभावे व श्रद्धेने गणपती बाप्पांची पूजा करतो त्याचे सर्व दुःख गणपती बाप्पा दूर करतात. त्याच्या जीवनात मंगल गोष्टी व जीवनातील यश पण देतात. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता मानले जाते, म्हणून जो आपल्या भक्तांना कधीही संकटात एकटे सोडत नाही. आणि म्हणून संकष्ट चतुर्थीच्या दिवशी बाप्पांच्या पूजेसोबत काही महत्त्वाचे उपाय केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. तो उपाय आहे 11 तांदळाचा. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी संकटे दूर होऊन बाप्पांच्या कृपेने तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा पूर्ण होईल. असा हा प्रभावी उपाय मी सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर संकष्ट चतुर्थी हे व्रत प्रत्येक महिन्यात येत असते. हे खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी सर्वजण व्रत करून विघ्नहर्त्या गणेशाची पूजा करतात. त्याचबरोबर ज्या लोकांना संकष्ट चतुर्थीचे व्रत करायचे असते ते लोक या दिवशी उपवास करतात. ज्या व्यक्तींना त्यांच्या कामात अपयश येत असेल, नेहमी संकटांना सामोरे जावे लागत असेल, अशा व्यक्तींनी आवर्जून या दिवशी हे व्रत करावे. गणपती बाप्पा तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण करतील. गणपती बाप्पा तुम्हाला या दिवशी तुपाने अभिषेक करायचा आहे. जर तुमच्या तूप नसेल तर तुम्ही दूध, शुद्ध पाणी किंवा पंचामृतानेही अभिषेक करू शकता. जर तुम्ही भरपूर दिवसापासून संकटात असाल, अडचणीत असाल तर तुम्ही आवर्जून या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाने गणपती बाप्पांना अभिषेक करावा.
जास्वंदाचं फूल, दुर्वाही अर्पण कराव्यात. गणपती बाप्पांना दुर्वा या खूप प्रिय आहेत. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा जो उपाय आहे तो तुम्ही मंदिरात करायचा आहे. काही कारणाने मंदिरात जाणे शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय घरीही करू शकता. आता प्रत्येकाच्या घरात गणपतीची मूर्तीही असतेच, तरीही आपण हा उपाय जास्तीत जास्त करून मंदिरात करण्याचा प्रयत्न करावा, कारण मंदिरात सकारात्मक ऊर्जाही जास्त असते. अशा वातावरणात आपण सेवा उपाय करतो त्यावेळी अशा सेवा प्रभावी ठरतात व त्याचे फळही मिळते. मनातील खूप कठीण इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. जीवनातील कठीण समस्या अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत ते म्हणजे 11 तांदूळ. हे 11 तांदूळ तुम्हाला अखंड घ्यायचे आहेत, ते कुठेही तुटलेले फुटलेले घ्यायचे नाहीत, खराब घ्यायचे नाहीत. 11 अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत, ते घ्या. घेतल्यानंतर त्यावर हळदी कुंकू अक्षदा टाकून आपल्याला हाताने चोळून त्याचे अक्षदा तयार करायचे आहेत. लाल फूल घ्यायचं आहे आणि हा उपाय करताना दिवा लावायचा आहे. आसन घेऊन बसून तुम्हाला काम करायचं आहे, ते हातात अक्षदा घ्यायच्या आहेत उजव्या, त्यावर लाल फूल ठेवून आपली इच्छा बोलून जास्वंदाचं फूल अर्पण करून त्याला त्यानंतर 11 तांदूळ जे आहेत त्या अक्षदा उजव्या हातात घेऊन पुन्हा आपल्याला इच्छा बोलायची आहे किंवा एका वाटीत ठेवायची आहेत. एका वाटीत ठेवून त्यातला एक तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे. मंत्र म्हणायचा आहे. आता मंत्र कोणता म्हणायचा आहे तो पहा. जो मंत्र म्हणायचा आहे तो आहे ईद अक्षदाम ओम ओम गणपते नमः. हा मंत्र म्हणत आपल्याला ही जो तांदूळ आहे किंवा अक्षदा आहे तो गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचा आहे. तुम्हाला म्हणायचा आहे हा 11 वेळा मंत्र. मंत्र कोणता आहे नंतर एकदा सांगते. ईद अक्षदाम ओम ओम गणपते नमः हा मंत्र म्हणत आपल्याला हे 11 तांदूळ प्रत्येक वेळ एक एक वेळा एक तांदूळ व हा मंत्र म्हणून गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर पहा एक वेळा गणपती अथर्व शीर्ष पठण करायचे आहे. जी काही सेवा करायची आहे ती मनापासून करायची आहे. मनात कोणतेही वाईट विचार आणून केलेल्या सेवेचे फळ मिळत नाही.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेललाही सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.